आज आपल्या किचनमध्ये आपण upwasacha dosa kasa banwaycha ह्याची रेसिपी बघणार आहोत. मस्त उपवासाचा पेपर डोसा आणि सोबत उपवासाची भाजी. ह्यासाठी पूर्वतयारी करण्याची गरज नाही. तर चला आपण बनवूया उपवासाचा इन्स्टंट डोसा आणि भाजी. रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यांमध्ये अर्धा कप वरई किंवा त्याला भगरही म्हणतात आणि पाव कप साबुदाणा घेतला आहे. आता आपल्याला हे एकदम बारीक पीठ करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी वरई आणि साबुदाणा मिक्सरला फिरवून घेतला आहे. तर ते एकदम बारीक होत नाही, थोडंसं रवा टेक्स्चर राहतं त्याला. आता त्यामध्ये आपण अर्धा कप दही घालून घेऊया आणि त्याच कपाने आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता सर्व मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून मी आता ते एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कसं मस्त बारीक असं डोशाचं पीठ आपलं तयार झालं आहे. आपल्याला अशाच प्रकारचं टेक्स्चर हवं आहे. आता हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं असंच झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करू. तर इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं आणि मिरची बारीक करून घालायची आहे. जिरं आणि मिरची तेलात चांगली परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये उकडलेले बटाटे घालून घेऊया आणि ते सुद्धा तेलामध्ये चांगले परतून घेऊया. त्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालून घ्यायची आहे. आता हे सर्व जिन्नस चांगले परतून घेऊया. साधारण दोन ते तीन मिनिटं सगळे जिन्नस परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे मी बारीक कुटून घेतले आहेत ते घालून घेऊया आणि पुन्हा एकदा ते चांगले परतून घेऊया आणि झाकण लावून आपल्याला ते दोन ते तीन मिनिटं तसंच ठेवून द्यायचं. तर झाकण लावून दोन ते तीन मिनिटं भाजी शिजवल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता आपली उपवासाची भाजी तयार झालेली आहे. आता आपण डोसे तयार करायला घेऊया. तर पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपलं डोस्याचं बॅटर एकदम तयार झालं आहे. त्याला मस्त जाळी सुटली आहे. आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया आणि थोडीशी साखर घालून चांगलं ढवळून घेऊया. तुम्हाला पीठ घट्ट वाटल्यास थोडंसं पाणी घालून तुम्ही अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी करू शकता. आता आपण डोसे तयार करायला घेऊया. तर इथे मी तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तवा गरम झाल्यानंतर आपल्याला थोडंसं त्यावर पाणी टाकायचं आहे आणि सुक्या कपड्याने अशा प्रकारे पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला बॅटर घालून ते हळूहळू चमच्याने अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे.
साधारण दोन मिनिटांनी तुम्ही पाहू शकता कसा मस्त वरून ब्राऊन कलर आला आहे. आता वरून थोडंसं तूप घालून घेऊया आणि अशा प्रकारे तो एका बाजूने उचलून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता कसा मस्त कुरकुरीत डोसा तयार झाला आहे आणि त्याला रंगही खूप सुंदर आला आहे. अशाच प्रकारे आपण दुसरा डोसाही तयार करून घेऊया. तर त्यावेळेसही प्रत्येक वेळेस आपल्याला थोडंसं पाणी घालून ते कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि नंतर अशा प्रकारे डोसा पसरवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर चमच्याने जमत नसेल तर अशा प्रकारे पेल्यानेही तुम्ही करू शकता. मगाशी आपण फक्त पेपर डोसा बनवलेला, आता इथे मी डायरेक्ट तव्यावरच त्याच्यात भाजी ठेवली आहे. आता एका बाजूने अशा प्रकारे उचलून तो फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथे आपला उपवासाचा मसाला डोसा तयार झाला आहे. असेच आपल्याला सर्व डोसे तयार करून घ्यायचे आहेत. तर असे हे इन्स्टंट उपवासाचे कुरकुरीत मसाले डोसे तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.